मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत कि सिकंदरला फसवलंय कि सिकंदर ना की कि काही बघा एक गरीबाचा पोरग आहे ती हा गरीबाचा पोरग आहे तिने मी आमाली करून त्याला मी पैलवान केलेला आहे तर सिकंदरनं असंही पहिल्यापासून ही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला हो आहे पैसा कमावला कष्टानं कमावला त्याच्या कुस्ती मिनतीनं ईश्वरदा की करून घेतलं आणि पहिलवान झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खाल घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किसरला उतरणार होता पण तर त्या लकराच्या उगजे उगत काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलीस पोलिसला दे कि महाराष्ट्रात पोलिस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदराला माझी एक इच्छा होती की डोळेस पी बनवायचा डोळेसी बनवायचा इच्छा होती माझी पण हे यंदा बी मराठ किशरीला हिंदी किशरीला उतरणार होता पण हे माझ्या शिकंदरवर अन्याय झालेला आहे या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसांना असू दे अधिकाऱ्याला दे कि सिकंदरा अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आई बापाला भेटून गेलेला आहे पण असं सिकंदर अन्याय करणं की ही करणं माझा सिकंदर असं करणारच नाही आणि आतापतवरतीनं ना, असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरांना अजाबाद पहिल्यापासनं एवढं कष्टांना रुपयाना रुपये दहा रुपयाची पसन कुस्ती खेळली महाराष्ट्रात बी कुस्ती खेळली पंजाब मध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमावलेला का आहे का ते दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजिबात लांडीला बडी केली के नाही की बाबाजी सिकंदरनं लांडीला बडी केली आहे त्याच्या बाप्पाने बी लांडीला बडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हाजरा पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत नाही काय तर मला खोटं बोलणं म्हणजे तिकून जाऊन आलं म्हणजे पाप आहे तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की पाच टाइम नमाज पडतोय आणि अन्य माझ्या डकरावर झालेला आहे